श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. सर्व 24 एकादशींचं पुण्य हे एका एकादशीमध्ये कधी आहे यंदाची ही निर्जला एकादशी, त्याचबरोबर या एकादशीचं महत्त्व, मुहूर्त व पूजाविधी जाणून घेऊया. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, निर्जला एकादशी कधी आहे त्याविषयी माहिती जाणून घेऊया. निर्जला एकादशीचं व्रत आणि पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर निर्जला एकादशीच्या व्रताचं नक्की काय महत्त्व आहे ते देखील जाणून घेऊया. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशीचं हे असं व्रत आहे ज्याची लोक वर्षभर वाट पाहत असतात. निर्जला एकादशीचं व्रत हे 5 पांडवांनी केल्याचं देखील मानलं जातं. त्यांच्यातील भीमसेनला सर्वात जास्त भूक लागली होती, तो उपवास करू शकत नव्हता, परंतु त्यानंही ही निर्जला एकादशीला उपवास केला. या कारणास्तव निर्जला एकादशीला भीमसेनी एकादशी किंवा पांडव एकादशी असंही म्हणतात. त्याचबरोबर निर्जला एकादशी त्याचा मुहूर्त, त्याचबरोबर ही निर्जला एकादशी कधी आहे ते जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 17 जून रोजी पहाटे 4:43 सुरू होत आहे. ही तिथी 18 जून रोजी सकाळी 7:28 संपणार आहे. त्याचबरोबर उदय तिथीच्या अनुसार ही 18 जून रोजी निर्जला एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. त्याचबरोबर निर्जला एकादशी याचा मुहूर्त देखील जाणून घेऊया. निर्जला एकादशीचं व्रत करणाऱ्या लोकांनी ही सूर्योदयानंतर भगवान श्री विष्णूंची पूजा करावी. त्याचबरोबर त्या दिवशी सकाळीच शिवयोग तयार होत आहे, तो रात्री 9:39 पर्यंत असेल. हा शुभ योग आहे. त्यानंतर सिद्धयोग तयार होईल. त्याचबरोबर निर्जला एकादशीचं व्रत सोडण्याची वेळ देखील जाणून घेऊया. 18 जून रोजी निर्जला एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. ते 19 जून रोजी पारणं करून व्रत पूर्ण करतील. त्या दिवशी निर्जला एकादशी व्रत सोडण्याची वेळ ही पहाटे 5:24 ते 7:28 आहे. द्वादशी सकाळी 7:28 नंतर संपेल. त्याचबरोबर निर्जला एकादशी केल्यानं अनेक असे लाभ होत असतात. निर्जला एकादशीचं व्रत हे अन्न पाण्याशिवाय पाळले जाते. हे व्रत वर्षातून एकदाच होते. जो व्यक्ती वर्षभरात 24 एकादशीचं व्रत हे करू शकत नाही त्याने निर्जला एकादशीचं व्रत हे अवश्य करावं.
याने सर्व एकादशी व्रताचं पुण्य देखील प्राप्त होत असते. त्याचबरोबर तुमची जी काही पापं आहे, दुःख आहे, ते दरिद्री आहे, ती देखील नष्ट होत असते. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने तुम्हाला मोक्ष देखील मिळू शकेल. त्याचबरोबर निर्जला एकादशीच्या महत्त्व देखील जाणून घेऊया. वेदव्यासांच्या सांगण्यावरून भीमसेन यांनी निर्जला एकादशीचं व्रत केले. त्याच्यासाठी हे खूप कठीण होते, कारण तो कधीही उपाशी राहू शकत नव्हता. पण नरकात जाण्याच्या भीतीने त्यांनी वेदव्यासजींचा सल्ला घेतला आणि निर्जला एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शेवटी स्वर्गप्राप्ती होते अशी धार्मिक मान्यता आहे. यामुळे निर्जला एकादशीला सर्व एकादशींमध्ये अनन्यसाधारण असे निर्जला एकादशीचं महत्त्व आहे.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.